नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. संपूर्ण देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती महोत्सव सोहळा अगदी थाटामाटात संपन्न झाला. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त शिवकुमार देवकते, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेल, शरद पवार गट यांनी सर्व जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. त्यांच्या शुभेच्छांचा एक खास व्हिडिओ पाहूया चित्रफितीच्या माध्यमातून.
सर्वप्रथम अ, शिवजयंतीच्या सर्व जनतेस अ, मी शुभेच्छा देतो. मी शिवकुमार देवकते, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार पक्ष, ओबीसी सेलच्या वतीने सर्व जनतेस मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि आजच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व युवकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचा <clears throat> विचाराचं संरक्षण केलं पाहिजे आणि या विचारांचं आत्मसात केलं पाहिजे. अनेक राजाचा इतिहास आपण ह्या अ, इतिहास वाचलेला आहे, अ, साहित्यातून वाचलेला आहे, क कवीच्या माध्यमातून वाचलेला आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा एक इतिहास असा आहे की तो वर्तमान काळाशी निगडीत असतो. म्हणून या राजाची जयंती एवढ्या उत्साहामध्ये आपण साजरी केली असते, साजरी करत आहोत.